जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा jbn Maharashtra.
नमस्कार, मी ललिता गोपाळ. पाहूया काही ठळक वृत्त. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत जामनेर तालुक्यातील राजकीय वातावरण आता तापायला लागले आहे. काँग्रेस आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ जामनेरात नुकतीच माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांची सभा पार पडली. या प्रचार सभेत राष्ट्रवादीच्या काही नेत्यांनी खासदार ईश्वर बाबूजी जैन यांच्यावर अप्रत्यक्षरित्या टीका करून आमदार गिरीश महाजनांना रसद पुरवण्याचा आरोप देखील केला होता. या पार्श्वभूमीवर खासदार जैन यांनी जामनेर तालुक्यातील आघाडीच्या नेत्यांवर पत्रकार परिषद घेऊन घणाघाती हल्ला चढवून घरचा आहेर दिला. या निवडणुकीपासून लांब असणाऱ्या खासदार ईश्वर बाबूजी जैन यांनी आज जामनेर तालुक्यात एंट्री केल्याने राजकीय जाणकारांच्या भुवया मात्र उंचावल्या आहेत.
नेते म्हणत आहेत त्या लोकांनी केलं, तुम्हा लोकांच्या समोर आहे. दत्तू दादा
महाजन
हेही आमदारकीचं इलेक्शन लढवलं, प्रल्हाद भाऊ विरोधात होते. कोणी प्रल्हाद भाऊंना मदत करत होतं? काय पक्षाच्या बरोबर यांच्याबरोबर प्रामाणिक राहिलेत?
त्याच्यानंतर पंच्याण्णवमध्ये पुन्हा
मला उमेदवारी मिळाली, माझ्या विरोधात कोण काय म्हणजे काम त्यांनी माझ्याबरोबर केलं?
खरं म्हणजे त्या तुमच्या निवडणुकीपासूनच गिरीश मैदानात आला, त्यांनीच आणलं गिरीशला
नाही नाही, गिरीश महाजनच होते ते. त्या दिवसापासून गिरीश
कोणी गिरीशचा उदय सुद्धा कोणी केला?
मैदानात. त्या निवडणुकीला पहिल्या पहिल्यांदा निवडणुकीत सार्वजनिक निवडणूक उभा राहिला तो.
त्या पंच्याण्णवच्या इलेक्शनमध्येच गिरीश उभा राहिला ना माझ्या विरोधात.
पहिल्याच उमेदवारी
आणि गिरीशचं संपूर्ण भाजी फळी कोण सांभाळत होता? बाकडा कंपनी त्यावेळेला म्हणून प्रसिद्ध होती, ती सांभाळत होती ना, तेच करत होते ना. का मी करत होतो? माझ्या विरोधात मी काम करत होतो का? माझ्या विरोधात काम करणारे कोण? राजू बोरांना तिकीट मिळालं, काय केलं त्यांनी?
स्वतः उभे राहून
गिरीशनेच काम केलं, इंडिव्हिज्युअल उभे राहिले.
नाही नाही, स्वतः इंडिपेंडंट उभे राहिलेत की पक्षाच्या विरोधात.
रवींद्र.
लोकसभेमध्ये रवींद्र भैयाला आम्ही तिकीट दिलं होतं, काय केलं त्यांनी? पक्षाच्या बरोबर राहिलेत का विरोधात काम केलं? ज्योत्स्नाताईंना काँग्रेसची उभा, त्यावेळेला ते काँग्रेसचे होते म्हणून मी त्यांना फार फार दोषही देणार नाही की काही काळासाठी ते काँग्रेसमध्येही गेले. पण आता काँग्रेसमध्ये सुद्धा किती प्रामाणिक राहिलेत. ज्योत्स्नाताईला तिकीट मिळालं, काय केलं ह्या लोकांनी?
कौल विकत असताना
राष्ट्रवादीमध्ये आले, तिकीट घेतलं, त्याच्या विरोधात उभे राहिलेत.
पण बिनविरोध जर होत असेल, कारण कारखाना हा उभा होत नाही, इलेक्शन घेणं हे नियमाप्रमाणे घ्यावं लागतंय, तर आपण त्यांना पाच जागा द्यायला काय अडचण नाही. बिनविरोध होत असेल तर आपण बसून आणि हे करा.
सर्वपक्षीय करायचं ठरलं ते.
भाऊ त्यांच्याबरोबर बसले, त्यांनी दोन चार जागा जास्त मागितल्या तरी भाऊंनी त्या दिल्यात, आठ जागा त्यांना दिल्या आणि एक मतानं ठरलं की आपण आता माघार घ्यायची आणि हे बिनविरोध इलेक्शन झालं. त्यांच्याच बाजूच्या तीन लोकांनी अर्ज मागे घेतले नाहीत आणि त्या तीन लोकांना उघडपणानं मदत ते करत होते. जर तुम्ही इथे बसून मीटिंगमध्ये एकमतानं सांगतात की आपण बिनविरोध घडवतोय, जागा आठ जागा घेताय मागून,
झाले ना तसे तो बाकीचे सतरा उमेदवार बिनविरोध झाले ना, तीन जण निवडणूक झाली.
सतरा बिनविरोध झाले, जागा मागून घेतायत आठ जागा, त्या आपल्याही जागा आठ जागा बिनविरोध करून घेतल्या. मग त्या तीन लोकांना जे विरोधात उभे राहिलेत त्यांचा सगळ्यांनी मिळून एकत्र मुकाबला केला असता, पण त्यांनी केला का? कोणाचा प्रचार करत होते दिवसभर इलेक्शनच्या दिवशी त्यांच्या तंबूत उभे राहून आणि लोकांना काय सांगत होते? म्हणजे बैमानी त्यांच्या रक्तात आहे, एकदाच नाही. मी उदाहरण देतो तुम्हाला, लाईनशीर देतोय. जामनेर नगरपालिका मी काँग्रेसची आणि राष्ट्रवादीची अशी मिळवून आणली. खरंच ते मोठं मन ठेवून काँग्रेसची आपण जास्त लोक दिले, निवडूनही आणले. राष्ट्रवादीच्या फक्त चारच होते, अध्यक्षपदही त्यांना दिलं आपण.
अध्यक्षपदही त्यांना दिलं, अध्यक्षपदही दिलं.
शेवटी माणसं टिकले नाहीत, टिकवता आले नाहीत, हा दोष कोणाचा? त्यांनी एक माणूस तरी आणून दाखवावा की बाबूजींनी सांगितलं की तुम्ही इकडनं तिकडे जा, याला मतदान करा म्हणून मी सांगितलंय. एक माणूस आणावा त्याने, चॅलेंज आहे माझं. म्हणजे माझा त्याच्याशी कवडीचा संबंध नसताना दलाली तेच करतात, तेच लोकांना फोडण्याचं काम करतात, त्याच्यामध्ये काय मिळवायचं ते मिळवण्याचा प्रयत्न करतात आणि बदनाम मात्र करायला बाबूजीचं नाव घेतात. किती दिवस सहन करायचं हे सगळं? आजपर्यंत मी करत आलो आहे आणि म्हणूनच मी म्हटलं की मी डोक्यावरून आता पाणी जायला लागलंय म्हणूनच मी आज आपल्याला त्रास दिला, अन्यथा मी आजपर्यंत फार शांततेनं घेतलं होतं. अरे हिंमत असेल नाव घेऊन सांगा ना. जनरलाइज स्टेटमेंट करणं की दलालांना आम्ही बाजूला ठेवू, आणि कोणाला बाजूला ठेवले त्यांनी? मला आणि माझ्या सहकाऱ्यांना. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आम्हाला स्वतःलाही काही इंटरेस्ट नव्हता आणि म्हणून आम्ही शांततेनं बाहेर बाजूला राहिलो. ते बाजूला ठेवणारे कोण, त्यांची काय ताकद बाजूला ठेवलंय? मला इथले सगळे तिकडे पाहिजे असते तर मी सगळेच घेतले असते.
ते तिथे एकही तिकीट त्यांना मिळू दिलं नसतं. एवढी शक्ती मी ठेवतो आणि एवढी किंमत माझी साहेबांच्या जवळ आहे. पण मला स्वतःलाही इंटरेस्ट नव्हता किंवा ज्याची इच्छा असेल त्यांनी ते करावं, मला काय म्हणायचं नाही. माझ्यासाठी जे झटलेत ते जर उभे राहिले तर त्यांच्यासाठी मी जाईन, मी प्रचार करेन, मी प्रयत्नाची पराकाष्ठा करेन, हे मी स्पष्टपणानं जाहीर केलं होतं. आमच्यातल्या भास्कर भाऊंच्या मागे ते लागलेत, बोलवून त्यांची विनवणी केली, त्यांच्या घरी जाऊन विनवणी केली, त्यांना तिकीट देतो म्हणून सारखं सांगितलं आणि ऐन वेळेला त्यांना धोका दिला. कारण एकच की बाबूजींचे धंदे आहेत, मग आपल्याला जर आपल्याबरोबर ते राहिले नाही राहिले उद्या तर काय होईल म्हणून न दिलेलं बरं, म्हणून बाबूजींच्या एकाही माणसाला त्यांनी जवळ घेतलेलं नाही, त्यांनी कॉन्फिडन्समध्ये घेतलेलं नाही, तिकीट दिलेलं नाही. आमच्या मदतीची त्यांना गरजही नाही, कारण ते ते स्वयंभू आहेत, स्वतःची इतकी ताकद आहे की ते स्वतःच्या बळावर निवडून येऊ शकतात. मागेही आलेत, एक संजय गरुड सोडलेत, बाकी सगळे निवडून आलेत, आता येतील. मागच्या वेळेला काय झालं तर पार्टी ऑफिसमध्ये पार्टी मीटिंगमध्ये बोलतात की ती जनक्रांती वगैरे उभी केली म्हणून पडलेत. कोणी उभी केली होती जनक्रांती? मी उभी केली. जनक्रांती कोणाची? मनीष जैन त्यावेळेला आमदार होते, इंडिपेंडंट होते, त्यांनी जनक्रांती काढली आणि त्यांनी त्यांची माणसं उभी केली, त्याच्यामुळे तुम्ही निवडून येऊ शकले नाही. दोष बाबूजींचा. मी तर पक्षाच्याच बरोबर होतो, पक्षासाठी मी प्रचारालाही फिरलो त्याही वेळेला. आणि म्हणून कार्यकर्त्यांना हिणवणं, त्यांना जणू काही मा माशीसारखं आपण दुधातून काढून फेकून जातो बाजूला, अशा प्रकारे काढून बाजूला टाकून दिलं.
अपमान असल्याचा
तुमच्या मदतीची गरज नाही म्हणून सांगायचं आणि वरून आणखी दलाल म्हणूनही हिणवायचं, वरून आम्ही सगळे पक्षविरोधी काम करणारे आहोत म्हणून सांगायचं. मी आजपर्यंत पक्षाविरोधात काम कधी केलेलं नाही, पक्षासाठीच मी झटलेलो आहे. पवार साहेबांवरच निष्ठा ठेवलेली आहे, निष्ठाही बदललेल्या नाहीत, स्वार्थासाठी इकडून तिकडे उड्याही मारलेल्या नाही.
आणि पुढेही मारेल असं नाही आहे. परिस्थितीच झाली वेगळी आणि करण्यासाठी कोणी भागच पाडलं तर ते करणारच नाही असंही नाही. कारण जर ज्याच्याबरोबर आपण प्रामाणिकपणे राहतो, प्रामाणिकपणा दाखवतो, वागतो, निष्ठा देतो, तिथे जर मानहानी होणार असेल तर अपमान सहन करून सुद्धा तिथेच राहायचं हे मला आणि माझ्या का सहकाऱ्यांना मान्य नाही.
आताची भूमिका काय बाबूजी तुमची?
मी एक दोन शब्दात सहन करावं लागत होतं आणि या छोट्या छोट्या गोष्टी गावामध्ये फार मोठ्या होऊन जातात आणि मग ते गावामध्ये ती चर्चा होते, बोललं जातं, त्यांना वाईट वाटायचं. मी त्यांना सांगत होतो, समजत होतो, परंतु शेवटी ते आता मला म्हणायला लागलेत की बाबूजी आपण तरी राजकारणातनं निवृत्त होतात, पण आम्ही तर काही निवृत्त झालेलो नाही, आमचं वय आहे, आम्हाला भविष्य आहे. जर आम्हाला जर भविष्य कसं आम्ही घडवायचं याच्यासाठी आपण आम्हाला तरी मोकळं करा. त्यांची मागणी माझ्याकडे योग्य आहे. मी माझ्या स्वार्थासाठी, कारण माझं मोठंपण राहण्यासाठी माझ्याबरोबर कार्यकर्ते राहिले पाहिजे, कार्यकर्त्यांशिवाय नेता काय? म्हणून मी त्यांना म्हणायचं नाही, नाही तुम्ही माझ्याबरोबरच राहा आणि तुमचं भवितव्य संपू द्या, हे कुठपर्यंत सांगणार? आणि म्हणून मी माझा निर्णय घेतला आहे, मी पक्षाविरोधी काम करणार नाही, परंतु कार्यकर्त्यांना मात्र मोकळं तुम्ही तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करा, मी तुमच्यावर बंधन आता कोणत्याही प्रकारचं टाकणार नाही, ठेवणार नाही, हे स्पष्टपणानं सांगतोय. दुप्या छुप्यानं आजपर्यंत केलेलं नाही आणि आजही करत नाही. जे काय सांगायचं आहे ते मर्दानगीनं स्पष्टपणानं सांगतोय. मैदान समोर आहे, त्यांना माझ्या हार्दिक शुभेच्छा आहेत. मोठ्या मताने त्यांनी निवडून यावं, पक्षाचं नाव मोठं करावं, पक्षाची सत्ता स्थापन करावी, ही माझी त्यांना शुभेच्छा आहे. परंतु दु दुर्दैवानं मला त्यांची मदत काय करता येणार नाही किंवा अशा पद्धतीनं वागणाऱ्या आणि हिनवणाऱ्यांना मोठं करण्यासाठी मी काही झटणारही नाही, ही वस्तुस्थिती आहे. मला वाटतं तुमचं उत्तर मिळालं, तुमच्या प्रश्नाचं उत्तर याच्यात मिळालं आहे. आता आणखी कोणाला काय प्रश्न विचारायचा असेल तर आपण जरूर विचारू. तर मी तुमच्यासमोर म्हणलं ना, म्हणजे भाजपाला मजबूत करणारे, मोठे करणारे कोण?
नाही.
मी का माझ्याकडे ना बोट न दाखवता, नाव न घेता बोलणारे, हा प्रश्न मी उलट विचारतोय ना की हु इज म्हणजे हु is the person की ज्यांनी त्यांना मोठं केलंय, निर्माणच त्यांनी केलंय.
म्हणजे नगर
पंचायत समितीची, तर याच्या संदर्भातली आपली भूमिका काय आता?
हां,
बाबूजींनी जशी त्यांची भूमिका स्पष्टपणे मांडली की मी
सांगितलं मी की जे उमेदवार आम्हाला पस आवडत असतील, पसंत असतील, त्या उमेदवारांना आम्ही मतदान करू.
अं, म्हणजे मत अं, त्यांना मदत तुम्ही करणार.
कारण आमच्यावर कुठल्या पक्षाचं बंधन नाही आहे.
बा
हां, आम्ही आमच्या स्वतंत्रपणाने विचार करून जे योग्य उमेदवार असतील त्यांना मतदान करू.
बा
आमचे नेते आदरणीय बाबूजी हे पक आदरणीय पवारसाहेबावर प्रेम करणारे आहेत. अर्थात ते राष्ट्रवादीवर प्रेम करणारे आहेत. ते पक्षाचा विरोधातही नाही, पण इथलं जे कार्यकर्ते आहेत, स्वतःला नेते समजणारे, ते नेहमीसाठी बाबूजीला विरोध करतात, म्हणून त्यांना मदतही करायची नाही, विरोधही करायचा नाही, अशी भूमिका आमच्या नेत्याची आहे. आमचे नेते जे आदेश देतील, जे दिलं आहे ते आम्ही करणार आहे. आमच्या नेत्याने विरोधात काम करू नये असेही आदेश दिले नाही आणि फेवरमध्ये करू नये असंही दिलं नाही.
नाही, नेत्यांनी तर स्पष्टपणे सांगितलं की मी कोणत्याही प्रकारचं काम करणार नाही आणि जे काय ठरवतील माझे कार्यकर्ते ठरवतील.
हां,
मग आता तुमचं तुम्ही एक कार्यकर्ते या नात्याने काय डिसिजन घेताय?
आमचा आमचा आमदार, माझ्या आमदारने सांगितलं की आम्हाला जो म उमेदवार आवडेल, जो चांगला असेल स्वभावाने, त्याला मद मदत करू.
उमेदवार.
बाबूजींनी जे मत व्यक्त केलेलं आहे, तर आता त्यानंतरची आपली भूमिका काय?
आमची भूमिका, बाबूजी आमचे नेते आहे ती आणि आजपर्यंत आम्ही बाबूजीच्या आदेशाप्रमाणे काम करत आलेलो आहे. परंतु जे पक्षाचे उमेदवार आहे माझ्या गटामध्ये, जे उमेदवारी दिली जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, यांनी आतापर्यंत मला प्रचाराला चाला किंवा नारे पडायला चाला असं म्हणून म्हटलं नाही. मी माझ्या पद्धतीने जे योग्य वाटेल, जे योग्य असेल त्या रोजी मतदानाच्या रोजी योग्य भूमिका घेऊन काम करणार आहे. तसेच आतापर्यंत आमच्यावर जे आरोप करता येते, जिल्ह्याचे नेते असतील किंवा तालुक्यातले जे नेते असतील, पंच्याण्णव चौऱ्याऐंशी सालापासून यांच्या गावात आतापर्यंत पक्षाच्या उमेदवाराला मतदान कमी पडलेलं आहे. माझ्या गावात प्रत्येक वेळेला पक्षाला जास्त मतदान पडलेलं आहे. त्या माझ्या सहकारी आणि मी आतापर्यंत मतदान आम्ही टाकत गेलो आहे. मग त्या टायमाला संजय गरुडसुद्धा असतील, त्यांनासुद्धा मतदान जास्त आहे. डी के दादा आहे, त्यांना पण मतदान आहे. ग द रवींद्र भैया होते, त्यांना पण मतदान आहे. दुर्दैव फक्त एकच, दत्तूदादा ज्या टायमाला उभे राहिले होते त्या टायमाला सर्वांनी प्रल्हाद भाऊ यांचं काम करलं होतं. त्या टायमाला आमच्या गावात पक्षी उमेदवाराला आणि राजू काका यांना त्यावेळेस दुर्दैवाने मतदान दोन वेळा पक्षाला कमी पडलेलं आहे. त्यावेळेस सर्वांनी प्रल्हाद भाऊचं आणि नारायण भाऊचं काम करलं होतं.
सर, त्यामुळे दोन्ही उमेदवाराला कमी मतदान पडलं. परंतु जे नेते म्हणतात, तो तालुका अध्यक्ष असेल, जिल्हा अध्यक्ष म्हणत असतील किंवा जो जिल्हा परिषद सदस्य असतील, त्या जे नेते म्हणतात त्यांच्या गावात मतदान कमी आहे. येणाऱ्या दिकेदाच्या आमदार आमदारकीला ज्यांच्याकडे कार कारभार होता पारस भाऊ ललवानी यांच्या म स्वतःच्या गावात डिकेदारांना बारा हजारांनी मागे ठेवलेलं आहे त्यांनी. यापूर्वी संजयदादा गरुड दोन हजार नऊमध्ये ज्या टायमाला उभे होते त्या टायमाला दत्तूदादा राजू शेठ बोरा यांच्या नेतृत्वाखाली नेतृत्व असताना संजय दादांना पाचशे मताने जामनेर शहरातून गिरीश महाजनच्या विरोधात मतदान दिलेलं आहे. या इतिहास तुमच्याजवळ आहे, पेपरले पण आहे आणि आज पेपर आव हे आहे. परंतु यांनीच यांना उमेदवार उभा करून यांनीच उमेदवार पाडला आणि ते आरोप आमच्यावर करता येते.
सुवर्णकार समाजाच्या विद्यमाने टाकळी गावात संत नरहरी सोनार जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी संत नरहरी प्रतिमेची सवाद्य मिरवणूक देखील गावातून काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये टाकळी गावातील सर्व जाती धर्माच्या लोकांनी सहभागी होऊन संत नरहरी महाराजांना अभिवादन केले.
आज आपण आलेलो आहोत जामनेर तालुक्यातील टाकळी या गावामध्ये. टाकळी या गावामध्ये श्री संत नरहरी महाराज यांची पुण्यतिथी या ठिकाणी साजरी होत आहे. तर या पुण्यतिथी साजरी करताना संपूर्ण सुवर्णकार समाज या ठिकाणी एकत्रित जमा झालेला आहे. आपण अधिक माहिती सुवर्णकार समाजाच्या कार्यकर्त्यांकडून जाणून घेणार आहोत.
श्री संत नरहरी महाराज यांची पुण्यतिथी सालाबाद सालाबादाप्रमाणे टाकळी बुद्रुक येथे स दरवर्षी साजरी करण्यात येते येते. यावर्षीसुद्धा सोळावी पुण्यतिथी साजरी करण्यात येत असून इथं तीर्थप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला असतो. संध्याकाळी भजनी मंडळ मिरवणूक वगैरे निघते आणि त्या मिरवणुकीमध्ये रात्री संध्याकाळी कीर्तनाचा कार्यक्रम ठेवलेला असतो. या कार्यक्रमात सर्व ग्रामस्थ आणि सर्व परिसरातील लोक उपस्थित असतात.
आमचं हे जे आहे सोळा वर्षापासून चालू आहे. सोळा वर्षापासून आम्ही पुण्यतिथी साजरी करतो नरहरी महाराजची. आज आमचा हा कार्यक्रम आहे जेवणाचा. नंतर संध्याकाळी आमची दिंडी सोहळा आहे. गावात मिरवणूक काढणार आहे आम्ही नरहरी महाराजच्या पुण्यतिथी.
यावर्षी आम्ही दिंडी सोहळ्याचा नियोजन आखलं आहे आणि सोनाडीची भजनी मंडळ येणार आहे. दरवर्षी आम्ही हा सर्व सार्वजनिक कार्यक्रम सर्व सर्व मिळून साजरा करत राहतो आणि यावर्षी असं नवीन विशेष ठेवला आहे की बुवा सोनाडीची भजनी मंडळ शोभायात्रा काढायची महाराजांच्या पुण्यतिथीची आणि रात्री कीर्तन प्रल्हाद महाराज उशीर म्हणून आहे त्यांचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. विशेष म्हणजे सर्व एकोपानं व्हायला पाहिजे ह्या हिशोबानं आम्ही दरवर्षी सोळा आता ही सोळावं वर्ष आहे आमचं नरहरी महाराजांच्या पुण्यतिथीचं. तसंच सतत असं पुढे बी चालू राहील असं आम्ही सर्व समाजाचा किंवा बाहेरच्या इतर समाजाचा सर्वांचा विचार करून हा उत्सव दरवर्षी साजरा करतो आम्ही.
पूर्ण चालू आहे. नरहरी महाराज संत शिरोमणी महाराज या पुण्याची आम्ही पूर्णपणे पार पडतो आणि त्याच्याने आम्ही आज यावर्षी महाप्रसाद ठेवलेला आहे. तरी सर्व भाविक मंडळींनी या प्रसादाचा लाभ घ्यावा एवढी माझी
ठिकाणी आमच्या जवळजवळ सोनार समाजाची वीस ते पंचवीस घरं आहेत. दुसाळे कंपनी, अहिरराव कंपनी आणि विस्पुते. आणि सालावादाप्रमाणे दरवर्षी आम्ही पुण्यतिथी या ठिकाणी साजरी करतो. यावर्षी थोडासा वाढीव कार्यक्रम आहे. चार साडेचार वाजता दिंडी सोहळा वगैरे आयोजित केलेला आहे. एक समाजजागृती याच्यातून होते आणि संतांचं कार्य लोकांपर्यंत पोहोचतं. लहान मुलं त्या दिंडीमध्ये सहभागी होतात, त्यांच्यावर संस्कार होतात त्यावेळेला. तर या उद्देशाने हा कार्यक्रम आमचा दरवर्षी असतो. महाप्रसाद केलेला असतो. असा साध्या सोध्या पद्धतीने सा होतो साजरा.
ती दिलेली की समाज प्रबोधन समाज प्रबोधन पण कार्यक्रम या ठिकाणी झाला पाहिजे, संतांची माहिती ही सर्वांपर्यंत पोहोचली पाहिजे, यासाठी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला जातो. किरण सोनवणे, सचिन तायडेसह J B N Maharashtra news, Jamner.
जिल्हा परिषद उर्दू मुलांच्या शाळेत आज उन्हाळी क्रीडा स्पर्धा उत्साहात पार पडल्या. क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन तालुका गट शिक्षणाधिकारी यांच्या हस्ते करण्यात येऊन विविध क्रीडा स्पर्धांना सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी शालेय व्यवस्थापन समिती सदस्यांसह पालक, शिक्षक वर्ग, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुब्हानक ला इल्म लना इल्ला मा अल्लमतना इन्नका अंतल अलीमुल हकीम. इस तालुके के तालीमी अफसर मोहतरमी वाड़कर साहब, उर्दू बीट के नाज़िर तालीम सबकाले साहब, केंद्र प्रमुख शब्बीर सर, हमारे इस स्कूल के सदर मुदर्रिस अब्दुल लतीफ़ जाम साहब, प्यारे बच्चों और अलमीज़ाब सोसाइटी के तमाम सदर और अराकीन, मुझे इस बात का ऐलान करते हुए इंतहाई मसरत हो रही है कि आज हमारे स्कूल के अंदर इस नई बिल्डिंग में अलमीज़ाब ग्रुप की जानिब से।
बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम. बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम. अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन. अर्रहमानिर रहीम. मालिक यौमिद्दीन. इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन. इहदिनस सिरातल मुस्तकीम.
दो घड़ी की दुनिया में, दो घड़ी की दुनिया में कौन तेरा मेरा है। दिल लगा मोहम्मद से, दिल लगा मोहम्मद से, ये जहान तेरा है। दिल मेरा मोहम्मद की याद से ताबिंदा, दिल मेरा मोहम्मद की याद से ताबिंदा। मेरा देश मेरा ये वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन। मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन। इसके वास्ते निसार है मेरा मन मेरा तन. ऐ वतन ऐ वतन ऐ वतन, जान मन, जान मन, जान मन, मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन।
सदारत के लिए मैं हमारे तालुके के गट शिक्षण अधिकारी साहब का नाम पेश करता हूँ, इस उम्मीद के साथ कि कोई साथी आए और इसकी तायीद।
जिल्हा परिषद उर्दू केंद्राच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी क्रीडा स्पर्धेचे आयोजन हे करण्यात आलेले आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विकासाकरिता येथील शालेय व्यवस्थापन समिती ही केव्हाही अग्रेसर असते. तर आपल्यासोबत उपस्थित आहे गट शिक्षण अधिकारी ए बी वाडकर सर. तर आपण यांच्याकडून जाणून घेऊया की जामनेर तालुक्यातील प्रगतीबद्दल त्यांचे काय मत आहे.
त्याला मी हे कबूल करू इच्छितो की जामनेर हे जळगावमध्ये सर्वात मोठा तालुका आहे आणि शैक्षणिकदृष्ट्या प्रगत आहे. अशा प्रगत आणि मोठ्या तालुक्यामध्ये गटशिक्षणाधिकारी म्हणून काम करण्याची मला संधी मिळते, हे मी माझं भाग्य समजतो. सर्वसाधारणपणे पाहिलं तर इथं या जामनेर तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेच्या दोनशे आठ शाळा आहेत आणि जवळजवळ आठशे चौतीस शिक्षक या शाळांमध्ये काम करतायत. एकंदरीत विद्यार्थ्यांची संख्या जर पाहिली तर जवळजवळ चोवीस हजार चौदा विद्यार्थी या शाळांमध्ये शिक्षणाचं शिक्षण घेण्याचं काम करतायत. एकंदरीत आतापर्यंत माझ्या आठ महिन्याच्या सेवा कालावधीमध्ये माझ्या लक्षात असं आलेलं आहे की सगळीकडे अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. या दोनशे आठ शाळांपैकी जवळजवळ नव्वद शाळा ह्या डिजिटल झालेल्या आहेत आणि एकशे साठ शाळा ह्या मोबाईल डिजिटल झालेल्या आहेत. प्रत्येक शाळा एक तर डिजिटल किंवा मोबाईल डिजिटल झालेली आहे. एकही शाळा डिजिटल होण्यापासून वंचित राहिलेली नाही. तेव्हा मुख्यमंत्र्यांनीही या तालुक्यातील काही शाळांचं कौतुक केलेलं आहे. त्यांच्या हस्ते या इमारतीचं उर्दू शाळेच्या आणि जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळा जामनेर यांचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालेलं आहे. एकंदरीतच सगळ्या शिक्षकांमध्ये उत्साह असून ज्ञानरचनावादी ए बी एल शाळा बनवण्याच्या दृष्टिकोनातून सर्व शिक्षक धडपडत आहेत, लोकांचा सहभाग चांगला मिळत आहे आणि एकंदरीतच शैक्षणिक वातावरण हे खाजगी शाळांच्या तुलनेनं जिल्हा परिषदमध्ये जास्त चांगलं असलेलं जाणवतंय. कारण याची उदाहरण पाहिली तर बऱ्याच ठिकाणी खाजगी इंग्रजी माध्यमातल्या शाळेतील विद्यार्थी हे जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये आता प्रवेश घेत आहेत असं चित्र दिसतंय.
आजच्या या उद्घाटन प्रसंगी खरंच या शाळेचं कौतुक, केंद्राचं कौतुक करणं अगोदर गरजेचं आहे.
केव्हाही कुठलाही प्रोग्राम असल्यानंतर संघटित एकत्रित होणं हे गरजेचं आहे. आणि या या अनुषंगाने आज रोजी आपल्या या क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन क्रीडा विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासासाठी आरोग्य आरोग्य सुधारणं गरजेचं असतं आणि त्या अनुषंगाने हा उपक्रम सुरू केलेला आहे शासनाने आणि त्याला असा भरभरून प्रतिसाद इथे मिळतोय. हे चित्र पाहून मनाला अतिशय प्रसन्न वाटतंय आणि हे चित्र प्रत्येका योजनेअंतर्गत शिक्षकांचा, मुख्याध्यापकांचा उत्साह दिसून येतो आणि जो उपक्रम आला तो यशस्वी आपल्याला कसा पार पाडता येईल यासाठी नेहमी सततचे प्रयत्न प्रयत्न करणारे शिक्षक बांधव, बंधू भगिनी, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख आणि आमची योजना ही नेहमी कार्यरत असते.
इस स्कूल का जो है तो असिस्टेंट टीचर हूँ. मैं शासन के उस निर्णय को जो स्वागत करता हूँ जिसकी वजह से यहाँ पर ये ऐसा माहौल देखने को मिला. इसकी जो शासन ने जो है तो बी पी एड टीचर जो यहाँ पर हमारे स्कूलों में जो है तो अपॉइंट किए, अंशकालीन निदेशक, उसकी वजह से सारा माहौल जो है तो एकदम उत्साही हो गया है. मैं एक बार फिर जो शासन का जो है शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने जो बड़ी स्कूलों के अंदर फिजिकल टीचर देकर बच्चों की उनकी जो है तो हौसला अफजाई की और बच्चों में जिस्मानी तालीम के अंदर ज़्यादा ध्यान दिया गया. मैं एक बार और जो है तो हुकूमत का शुक्रिया अदा करता हूँ और इन बच्चों की मेहनत को जो है तो उनकी हौसला अफजाई करता हूँ जिन्होंने अल मिज़ाब ग्रुप ने जो है तो इस प्रोग्राम का इनेकाद किया.
कॅमेरामन एफाससह मी Kaveri Koli, J B N Maharashtra news, Jamner.
पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत राहा J B N Maharashtra news. नमस्कार.